छत्रपती संभाजीनगर लोकसभेची मतमोजणी सुरू असताना शिवसेनेचे उमेदवार संदिपान भुमरे हे मोजणी कक्षातून बाहेर आले तेव्हा खासदार इम्तियाज जलील ही त्या ठिकाणी आले. दोघांनीही हस्तांदोलन करत एकमेकांशी चर्चा करत दोन्ही उमेदवारांनी गळाभेट घेतली.
जेव्हा लोकांना मला निवडायचं होतं, लोकांनी भरभरून मला मतदान केलं होतं. आता पाच वर्षानंतर त्यांना असं वाटलं की नाही, इम्तियाज जलीलपेक्षा आहे तो भुमरे साहेब चांगले आहे म्हणून त्यांना मतदान केलेलं आहे. आम्ही वेगवेगळ्या पा-, पार्टीचे असू शकतो, पण मित्रता असतं आणि ते मिस-, मित्रता जपायला पाहिजे, सगळ्यांनी जपायला पाहिजे.
तुम्ही विक- विकासासाठी सहकार्य करणार.
नक्की हंड्रेड पर्सेंट. जेव्हा त्यांनी मला कॉल केलं तर मी तुरंत त्यांच्याकडे, अ, पळून जाणार आहे. आहे. इतके वर्ष ते मंत्री होते आणि असं नाही आहे की तिथे काही वेगळे सिस्टम्स आहे. फक्त हे आहे की एक खूप मोठा एक सभागृह आहे आणि देशाचे निर्णय तिथे घेण्यात अ, येतं.
पुढारी पुढारी.
आणि मी माझी अपेक्षा हेच आहे की या जिल्ह्यामध्ये खूप सा-, खूप काही करण्यासारखं अ, आहे. जे काम अर्धवट राहिलेले आहे नक्की ते भुमरे साहेब पूर्ण करतील आणि जिल्ह्याच्या विकासासाठी, अ, जेव्हा जेव्हा त्यांना माझी गरज लागेल, ह, आम्ही सगळं एकत्र येऊन आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी काम करू.
नाही, इम्तियाज जलील साहेबांनी खरोखर म्हणजे मन मोठं करून शुभेच्छा दिल्या आणि जलील साहेबांनी मी कायम म्हणजे आमचे जरी आमचे पक्ष वेगळे असत पण आम्ही कायम विकासाच्या बाबतीत एकत्र प- पालकमंत्री असताना, मंत्री असताना आम्ही एकत्र येऊन विकासाच्या बाबतीत अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला, एकामेकाचा सल्ला घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून मला सांगायचं की जलील साहेब यांना स्वतः पाच वर्षाचा चांगला अनुभव आहे, त्याचा निश्चित मला सुद्धा फायदा निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जलील साहेब तुम्हाला मी सांगतो की जलील साहेबासारखा मन मोकळे असं दिलदार मी माणूस आतापर्यंत पाहिला नाही. मी आजच नाही बोलत, मी निवडणुकीच्या काळात सुद्धा जलील साहेबांना कल्पना आहे की निवडणुकीच्या आधी सुद्धा आमच्या एक दोन वेळेस भेटी झाली. ठीक आहे, ते त्यांचे एम आय एम कोण राहिले, मी शिवसेनेकडून राहिलो, पण आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक लढलेलो आहे. हार जीत होत असती, हार जीत होत असती. गेल्या वर्षी जलील साहेब आले, यावेळेस मी आलो, असं नाही, हार जीत होत असती, पण हे खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका लढल्या पाहिजे. ती निवडणूक आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात लढलो.
खैरे साहेबांकडे
खैरे हा माणूस आहे का?
त्यांच्याकडे दिलदारपणा नाही.
खैरे तुम्ही बघितलं असेल, खैरे म्हणजे आज त्याचं नाव सुद्धा घे- तुम्ही घेऊ नका आता. काय मी सांगितलं की खैरे म्हणजे बालिश माणूस, त्याच्यापेक्षा काय सांगायचं तुम्हाला, याच्यापेक्षा माझ्याकडे कुठलाही शब्द नाही. काय.
Loknayak news.